तर जय श्रीराम भावांनो, आपण आज कुस्तीला चाललोय रुळ्याला. असं मस्त वातावरण आहे इकडं, तुम्ही बघू शकता. कार्तिक आणि मी चाललोय गाडीवरती. पंपावर आलो होतो, मग पेट्रोल भरलं जरा गाडीत. कार्तिक, भावांनो, इकडं असा मस्तपैकी व्ह्यू आहे, तुम्ही कधी पण येऊन बघू शकता. पानशेत साईडला कधी तर तुम्हाला फिरायचा मूड झाला, तुम्ही नक्की या इकडं एकदा तरी. म्हैस पण चांगली हा ना.
डाव प्रतिडाव, भव्य आणि दिव्य असं मैदान यशाची तिकडे वाटचाल करायला लागलेलं आहे.
भारी वाटते इकडं आल्यावर.
हे देश कार्य आहे.
आता कुस्त्यांच्या इथं पोचलो होतो, तर असं मस्त इकडं व्ह्यू आहे इकडं, आणि तिकडं समोर मैदान चालू आहे. मग आज स्वप्नीलची कुस्ती झाली, मग स्वप्नील आज कसं वाटलं तुला? भारी वाटलं. किती पैसे भेटले आज तुला? 3000 भेटले का? शाबाश. अमोल आणि मी बसलो होतो आज साईडला येऊन जरा. आज अमोल कोणाबरोबर कुस्ती आहे तुझी?
अरे थांब की आहे. अरे गप की आहे, रील मी टाकतो बाबा आहे.
सोमकर निगडे बरोबर कुस्ती आहे. जरा मग तोंडावर हे प्रेशर जरा जास्तच दिसतंय त्या अमोलच्या, तुम्ही बघू शकता.
साठी आपण जे खुराक म्हणून जे आपण जे 2 रुपये देतात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत.
जरा जरा साईडला फिरता राहा ना जरा.
अमोल आखाड्यात लढतोय, अनमोल कामगिरी करणारा अमोल.
पहिलवान अनिकेत वांजळे हनुमान आखाडा, पहिलवान शंतनू बांदल चला आखाड्यात यायचं ताबडतोब.
झालेली कुस्ती. अमोल हात वरती, अमोल हात वरती करा, टाळ्या करा अमोलसाठी सगळ्यांनी एकदा.
आपली कुस्ती लावायची नंबरवर
खरोखर या भागचं भूषण आहे, या भागचं वैभव आहे, अनमोल कामगिरी करणारा अमोल.
8 नंबर खुर्ची. दत्ताभाऊंनी ते नाव पुकारलेलं आहे, अनिकेत वांजळे आणि शंतनू बांदल.
आखाड्यात आलेले दोन्ही पैलवान.
चला एक अनिकेत वांजळे, शंतनू बांधे, सौजन्य प्रमोद शेठ तिडके, श्री आकाश होनाजी तिडके PSI कडून चला प्रमोद शेठ तिडके, चला आपण कुस्ती लावू.
वा करा की टाळ्या. आणि खिशात हात घाला करणसाठी. विद्यमान सरपंच यांच्याकडून 300 रुपयाचं बक्षीस करण फुलमाळीला.
ते निकाली झाली तर आंघोळ वगैरे करून मग जाऊ आपण आता हॉटेलवर.
नलवडे, शरद दबडे, संजय फडके सरपंच, बाबुराव येथील कुस्ती लावण्यासाठी.
रात्री 10 वाजले दादा, आम्ही कुस्त्यांवर निघालोय हॉटेलला. जरा हॉटेल बघू चांगलं व्हेज जेवण वगैरे करून मग आपल्या तालमीवरती जाऊ. खडकवासले ते खाऊ गल्ली म्हणून आहे खडकवासलीतली, बघू शकता. इकडं असं धरण आहे चांगलं मोठं. तिकडे समोर मोकळं टाट ठेवलंय, त्याला भूक लागली. ऑर्डर काय अजून आलेली नाही, तो फोन बघत बसलाय. त्याला जेवायला बसलोय कार्तिक आणि मी. भावांनो आज व्हेज मध्ये पनीर घेतलंय आपण. पनीर एकदम क्वालिटी भेटतं म्हणून आलो होतो आपण. फालुदा बनवतोय, बघू आपण कसं बनवतोय. अच्छे से बना रे भाई. क्या है वो? हे चेरी. तिकडं बसलाय कार्तिक. थोडेसे वरतून बदाम टाकले आणि आपला फालुदा झाला तयार.
तर आपण फालुदा खायला बसलोय. भावांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि तुमचा असाच सपोर्ट राहते, तुमच्यासाठी असेच ब्लॉग बनवत राहीन मी. धन्यवाद.